नमस्कार, मी दीपिका, Dipikas Recipeमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. आज बनवूया aamras आणि पुरी. त्यासाठी इथे मी एक परात घेतली आहे. त्यामध्ये आता 2 कप गव्हाचं पीठ घेते. पीठ चाळून घेतलं आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेतलं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर त्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून घट्ट असा गोळा करून घ्यायचा आहे. आपल्याला घट्ट पीठ मळून घ्यायचं आहे, सैलसर मळायचं नाही आहे. जर सैलसर आपण कणिक मळली तर पुऱ्या फुगत नाहीत किंवा त्या तेलकट होतात. त्यामुळे कणिक मळताना घट्टसर मळून घ्यायची. इथे मी घट्टसर कणिक मळून घेतली आहे. जेवढी आपण कणिक चांगली मळू तेवढ्या आपल्या पुऱ्या छान फुलतात. इथे कणिक मळून झाली आहे. आता हातावर थोडं तेल घेऊन गोळा जो आपण केला आहे कणकेचा त्यावर लावून घ्यायचा आहे, म्हणजे कडकपणा येत नाही वरून. त्यावर आता झाकण ठेवून 15-20 मिनटं असंच ठेवून घ्यायचं आहे. इथे मी 1 किलो आंबे घेतले आहेत आणि ते आता स्वच्छ धुवून घेणार आहे. आंबे घेताना जास्त पिकलेले घ्यायचे नाहीत, थोडेसे कडक असतील तेच आंबे घ्यायचे. इथे सर्व आंबे मी व्यवस्थित धुवून घेतले आहेत व आता पुसून घेते. सर्व आंबे धुवून पुसून घेतलेले आहेत. आता कापून घ्यायचे आहेत आंबे. असा वरचा जिथे चीक असतो देठाकडचा भाग तो काढून टाकायचा आणि असे काप करून घ्यायचे आहेत. आता याचप्रमाणे मी सर्व आंबे कापून घेतले आहेत. इथे एक कढई घेतली आहे खाली व त्यावर जे आपली पुरणाची चाळण असते ती घेतली आहे व आता एक एक पीस घेऊन असं व्यवस्थित घासून घ्यायचं आहे, म्हणजे आंब्याचा जो गर आहे तो सगळा चाळणीतून खाली पडतो. सालीला अजिबात काही राहत नाही. अशा प्रकारे आपण जर aamras करताना रस काढला तर इथे तुम्ही बघू शकता सालीला अजिबात रस वाया गेला नाहीये. याचप्रमाणे बाकीचे सर्व आंब्यांचा मी रस काढून घेणार आहे.
यासाठी जास्त वेळही लागत नाही, अगदी पटकन असं काढून होतो रस. इथे तुम्ही बघू शकता व्यवस्थित असं रस निघतो आहे. सर्व रस काढून घेतल्यानंतर ज्या आंब्याला रेषा रेषा असतात त्या सगळ्या अशा वरती राहतात, ते काढून टाकायच्या. चाळणीचा रस चमच्याच्या साहाय्याने काढून घेतला आहे. आता aamras व्यवस्थित हलवून घ्यायचा आहे. इथे तुम्ही बघू शकता खूप सॉफ्ट असा आपला हा रस बनून तयार झाला आहे. अगदी कुठेच गाठी वगैरे काहीच नाही आहे. आता थोडासा टेस्ट करून बघायचा, कारण आपल्याला साखरेचा प्रमाण कळण्यासाठी. मी आंबे जे वापरले आहेत ते गोड आहेत, त्यामुळे मी जास्त साखर वापरणार नाही आहे. चमचा वेलची पावडर घालून घेतली आहे आणि 3 चमचे साखर घातली आहे. जर तुम्ही घेतलेले आंबे आंबट असतील किंवा कमी गोड असतील तर तुम्ही साखरेचं प्रमाण त्यावरून कमी जास्त करू शकता. व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. आता तुम्ही बघू शकता aamras बनून तयार आहे. आता याला फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे थंड होण्यासाठी. तोपर्यंत आता पुऱ्या करून घेऊयात. कणिक मळून ठेवली होती, त्याला आता 15-20 मिनटं होऊन गेली आहेत. आता पुन्हा एकदा व्यवस्थित मळून घ्यायचं आहे पीठ. जेवढं आपण पीठ जास्त मळून घेऊ तेवढ्या पुऱ्या आपल्या छान फुगतात. आता याचे असे थोडे मोठ्या आकाराचे गोळे करून घेते मी. तुम्ही एका एका पुरीची लाटी घेऊनही तुम्ही पुऱ्या लाटू शकता. इथे मी पुऱ्या पाडण्यासाठी असं काठावालं झाकण घेतलं आहे. आता असं पीठ लावून गोळ्याला चपातीसारखं लाटून घ्यायचं आहे. एकदम पातळ लाटायचं नाही आहे. पातळ लाटलं तर पुऱ्या फुगत नाहीत, त्यामुळे थोडंसं जाडसर असं लाटून घ्यायची चपाती. खूप पीठ लावायचं नाही आहे, अगदी गरज वाटली तर थोडंसं लावून घ्यायचं पीठ. इथे तुम्ही बघू शकता चपाती अशी थोडी जाडसर अशी लाटून घेतली आहे. आता पुऱ्या पाडून घेते.
इथे तुम्ही बघू शकता एकदम पातळ नाही किंवा एकदम जाडसर नाही, मध्यम आकाराच्या पुऱ्या पाडून घेतल्या आहेत मी. पुऱ्या छोट्या मोठ्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार पाडून घेऊ शकता. आता हे जे उरलेलं आहे त्याचा असा लगेच गोळा करून घ्यायचा व दुसरं पीठ घेऊन त्यासोबत लाटून टाकायचा. इथे मी थोड्या पुऱ्या करून घेतल्या आहेत आणि तेल गरम करून घेतलं आहे. आता एक एक पुरी तळून घ्यायची आहे. इथे तुम्ही बघू शकता पुरी अगदी तेलात टाकली की किती टम्म अशी छान फुगते आहे. दोन्ही बाजूने व्यवस्थित तळून घ्यायची आहे पुरी, हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत. आणि नंतर तेल नितळून असं काढून घ्यायची आहे. आता अजून पुरी तळून बघूयात. दुसरी पुरी अगदी छान फुगली आहे. आपण थोडं जाडसर चपाती मळून घेतली की पुरी छान फुगते. एकदम पातळ करायची नाही चपाती, मग पुऱ्या फुगत नाहीत. किंवा कणिक मळतानाही आपण घट्ट मळली नाही, सैल मळली तरी पुऱ्या फुगत नाहीत छानशा. इथे aamras puri तयार आहे. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.